नमस्कार मित्रांनो, डॉक्टर मोरे शेअर मार्केट या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सर स्वागत आहे. तर NSE आणि BSE म्हणजे काय हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. NSE याचा लॉंग फॉर्म आहे national stock exchange आणि BSE म्हणजे बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. आपण दोन दिवसापूर्वी जो व्हिडिओ बनवलेला होता त्याच्यात शेअर मार्केटचं पूर्णपणे बऱ्यापैकी माहिती दिलेली होती. मग NSE आणि BSE म्हणजे जिथं एक आपलं शेअर मार्केटचं जिथे जे बी काही कंपन्याची ज्या ठिकाणी देवाणघेवाण होते त्याला सर्वप्रथम स्टॉक एक्सचेंज असे म्हणतात. मग NSE आणि BSE आपल्या भारतात एक महत्त्वाचे दोन स्टॉक एक्सचेंज म्हणजे हे दोन स्टॉक एक्सचेंज आहेत की national stock exchange, Bombay stock exchange हे ॲक्टिवली आपल्या मार्केटमध्ये काम करत आहेत. तर national stock exchange आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज याचा इतिहास बघायला गेलं तर अठराशे पंच्याहत्तरमध्ये बॉम्बे स्टॉक एक्सचेंज हे आशियातलं पहिलं पहिलं स्टॉक एक्सचेंज शेअर मार्केटबद्दल एक स्थापन झालं शेअर मार्केटमधील आणि एकोणीसशे ब्याण्णवमध्ये national stock exchange स्थापन झालं. तर एखादी कंपनी आहे आणि तिला जर काय त्याच्या स्वतःच्या धंद्याचा किंवा भांडवलामध्ये वाढ वाढ करण्यासाठी किंवा स्वतः धंदा मोठा करण्यासाठी त्याला जर काय पैशाची गरज असेल तर ती शेअर मार्केटमध्ये एंटर होते. शेअर मार्केटमध्ये जर शेअरची जर काय देवाणघेवाण करायची असेल किंवा जर गुंतवणूकदारांना जर त्यांचे शेअर्स विकायचे असतील किंवा मग गुंतवणूकदाराकडून जर कंपनीला बायबॅक वगैरे काय करायचं असेल तर या पूर्ण जे ट्रान्झॅक्शन आहे ते ह्या दोन एक्सचेंज थ्रू होतं भारतातलं मेजर, national stock exchange आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. शेअर मार्केटचे बऱ्यापैकी एक महत्त्वाचे घटक हे दोन आहेत भारताच्या शेअर मार्केटचे. आणि या दोन्हीवर नियंत्रण करणारी गोष्ट म्हणजे सेबी. सेबी म्हणजे या दोन्हीचं एक रेग्युलेशन, जसं की आपलं भारताची बँकिंग सिस्टीम आहे त्या बँकांवर एक रेग्युलेशन ठेवणारं कसं आहे आर बी आय, तसं आपल्या पूर्णपणे एक शेअर मार्केटवर भारताच्या लक्ष ठेवणारी एक संस्था आहे त्याला सेबी असं म्हणतो, Security Exchange Board of India. हे सिक्युरिटी सेबी सेबीची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीमध्ये करण्यात आली. जे बी काही शेअर मार्केटमध्ये बऱ्यापैकी अगोदर फ्रॉड होत होते, मॅनिप्युलेट होत होते, म्हणजे काही लोक थोड्या काळापुरते शेअर पळवायचे परत पाडायचे, ह्या सगळ्या गोष्टी जी इलिगली काही गोष्टी होत होत्या त्या इलिगलीपणा गोष्टी न होण्यासाठी सेबीची स्थापना करण्यात आली. आणि त्यानंतर निफ्टी फिफ्टी आपण बरे म्हणतो अरे मार्केट पडलं, मार्केट वाढलं आणि निफ्टी भरपूर वाढला, सेन्सेक्स पडला. तर national stock exchange यांनी एक निफ्टी फिफ्टी असा एक निर्देशांक काढला, म्हणजे त्याचा एक इन इंडेक्स आहे तो की एन एस सीचं एन एस सीवर जे बी काय एक दीड हजार ते दोन हजार अशा कंपन्या आहेत लिस्टेड, त्या सर्व कंपन्यांना असं प्रॉपर माणूस पूर्णपणे सगळ्याच एकदम दोन हजार कंपन्या ते शेअर्स वाढतात किंवा पडतात हे बघू शकत नाही. त्यासाठी एन एस सीने निफ्टी फिफ्टी हा इंडेक्स सुरू केला आणि बी एस सीने सेन्सेक्स हा इंडेक्स सुरू केला. म्हणजे सेन्सेक्स आणि निफ्टी फिफ्टी एक भारताचा आपल्या जर इंडियातल्या शेअर मार्केटवर जर लक्ष ठेवायचं असेल तर निफ्टी फिफ्टी या इंडेक्सवर महत्त्वपूर्ण लक्ष दिलं जातं आणि सेन्सेक्स म्हणजे भारताचं मार्केट आज वाढलं आहे की पडलं आहे ही दोन इंडेक्स मुख्यत्वे बऱ्यापैकी दर्शवतात. पण भारताच्या मेन मेन जे बी काही मोठमोठ्या कंपन्या आहेत त्या कंपन्याचा कुठंतरी एक अंदाज घेऊन की त्या कंपन्या कुठेतरी कलेक्ट करून असा एक निर्देशांक म्हणजे इंडेक्स बनवला की ज्याच्या थ्रू आपण तो इंडेक्स जरी नुसता ट्रॅक केला तरी पण मार्केट आज पडलं का वाढलं किंवा मार्केटचं सेंटिमेंट आज पॉझिटिव्ह आहे का निगेटिव्ह आहे हे आपल्या लक्षात येतं. तर निफ्टी फिफ्टी इंडेक्समध्ये अशा भारताच्या वेगवेगळ्या सेक्टरमधील एक पन्नास कंपन्या घे घेण्यात आल्या. पन्नास मोठमोठ्या कंपन्या म्हणजे उदाहरणार्थ Reliance, H D F C bank, I C I C I bank अशा वेगवेगळ्या सेक्टर, बँकिंग सेक्टरमधल्या, परत फायनान्स सेक्टरमधल्या, I T सेक्टरमधल्या, ॲटोमोबाईल सेक्टरमधल्या अशा पूर्णपणे भारतातल्या मेन मेन कंपन्या ज्यांचे काही मार्केट फ्लोअर मार्केट कॅप हे जास्त आहे, म्हणजे ज्याच्या काही शेअर्स मार्केटमध्ये जास्त प्रमाणात आहेत त्या मोठमोठ्या कंपन्या मिळून निफ्टी फिफ्टीमध्ये पन्नास कंपन्या घेतल्या आणि त्याचा इंडेक्स बनवला. जर त्या पन्नास कंपन्याचं दररोजच्या प्रमाणे जसं काय त्या पन्नास कंपन्यामधल्या समजा पंचवीस कंपन्या आज जास्त वर पळाल्या, एक दहा पंधरा कंपन्या जास्त पळाल्या नाहीत किंवा त्या शेअर्स वाढले नाहीत, मग ह्या सगळ्याचा एक अंदाज म्हणजे ह्या सगळ्याचा पूर्णपणे कुठेतरी एक सरासरी काढून मार्केटचा इंडेक्स ठरवला जातो. म्हणजे मार्केट आज ती सेंटिमेंट आपल्याला लक्षात येतं. तसंच सेन्सेक्स म्हणजे सेन्सेक्सचा लॉंग फॉर्म सेन्सिटिव्ह इंडेक्स, म्हणजे बी एस सीने सेन्सेक्स सेन्सेक्स हा इंडेक्स चालू केला की त्या सेन्सेक्स इंडेक्समध्ये सेम अशाच वेगवेगळ्या सेक्टरमधल्या banking, finance, automobile, I T अशा सेक्टरमधल्या एक तीस कंपन्याचा मिळून हा इंडेक्स केला. तर त्या तीस कंपन्याचा मिळून आपण ते पूर्णपणे त्याच्यावर म्हणजे लक्ष ठेवू शकतो की आज मार्केट पडलं आहे का वाढलं आहे. ह्या दोन्ही एक मेजर ते इंडेक्स म्हणजे असं नाही किंवा इंडेक्सवर असली की सगळे शेअरवर असतील असं नाही. जर बघायला गेलं तर सहा हजार ते सात हजार कंपन्या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजवर लिस्ट आहेत म्हणजे शेअर मार्केटमध्ये, आणि national stock exchange वर दीड हजार ते दोन हजार आहेत. या कंपनीचा आकडा मागं पुढं होतो कारण की नवीन कंपन्या मार्केटमध्ये येतात, काही काही कंपन्या डिलिस्ट होतात. मग इतक्या जे बी काही एवढ्या कंपन्या आहेत आणि एक प्रॉपर आपण पूर्णपणे सगळ्या कंपन्यावर लक्ष ठेवू शकत नाही. त्याच्यामुळं NSE आणि BSE यांनी त्यांचे मेन मेन दोन इंडेक्स काढलेले आहेत की त्या इंडेक्सवर लक्ष ठेवून आपण शेअर मार्केटचे दिवसाचे एक ट्रॅकिंग करू शकतो किंवा आज मार्केट वाढणार आहे का पडणार आहे किंवा वाढलेलं आहे का पडणार आहे. मग त्याच्यापैकी कसं आहे की बऱ्यापैकी काही वेळेस शेअर्स वर जातात, खाली जातात. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे कंपनीचं शेअर्स पळवणारे आणि पाडणारे हे एक आपणच असतो. एखाद्या शेअर्समध्ये जर जास्त खरेदी आली तर तो शेअर्स वाढतो, एखाद्या खरेदीमध्ये एखाद्या शेअरमध्ये जर जास्त विक्री आली तर तो शेअर पडतो. मग त्या पडण्याची कारणं वाढण्याची कारणं वेगवेगळी असतात आणि ज्याला काही कारणं माहीत होतात की तो बऱ्यापैकी एक शेअर मार्केटमध्ये त्याचे सक्सेस होण्याचे चान्सेस बऱ्यापैकी असतात की ज्याला काही कंपनीचा शेअर्स वाढ वाढला आहे तर का वाढला आहे आणि एखादा शेअर्स पडला आहे तर का पडला आहे आणि तो किती खाली पडू शकतो आणि वाढला आहे तर का वाढला आहे आणि तो किती वाढू शकतो, त्या गोष्टीचा ज्याला काय अंदाज येतो तो एक शेअर मार्केटमधला बऱ्यापैकी एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर बनू शकतो.
त्यासाठीच आपण एक शेअर मार्केटची ही जी बेसिक सिरीज चालू केलेली आहे, ती त्यासाठीच केलेली आहे की आपल्या मराठी माणसाने कुठेतरी शेअर मार्केट शिकावं, समजून घ्यावं आणि कुठेतरी एक थोडा बहुत गुंतवणुकीचा एक मार्ग किंवा एक आर्थिक आपलं आर्थिक भागभांडवल तयार करण्याचा एक मार्ग एक शेअर मार्केट बनवू शकतो. त्यासाठी हे सुरुवातीला हळूहळू आपण या व्हिडिओमधून बघणारच आहोत. तर सुरुवातीला या दोन गोष्टी लक्षात येणं महत्त्वाचं आहे की national stock exchange आणि बॉम्बे स्टॉक एक्सचेंज. भारतातल्या ज्या बी काही शेअर्सची खरेदी विक्री ज्या ठिकाणी होते त्याला स्टॉक एक्सचेंज म्हणतो आणि एक मेजरचे हे दोन स्टॉक एक्सचेंज आहेत. ह्या सुरुवातीला आपल्या गोष्टी लक्षात येणं गरजेचं आहे. तर जे बी काही नवीन व्हिडिओ नवीन माणसं आलेले आहेत त्यांनी आपला व्हिडिओ कंटिन्यू बघत चला, जेणेकरून तुम्हाला सगळ्या गोष्टी म्हणजे व्हिडिओ मिस होणार नाहीत आणि आपण जे जे बी काही step by step video upload करत चाललेलो आहोत त्यातून तुम्हाला बऱ्यापैकी एक फ्रीमध्ये चांगल्यापैकी नॉलेज मिळून जाईल. जरी नवीन लोक आलेले आहेत त्यांनी चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे येणारे व्हिडिओ तुम्हाला बऱ्यापैकी पोहोचतील. आणि जरी काही कोणाला काही अडचण वाटली असेल तर आपल्या खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा, जेणेकरून आपण बी तुम्हाला जर कोणत्या एखादा प्रश्न असेल, उत्तर असेल तर त्या गोष्टी आपण करू शकतो आणि तुम्हाला जे काही अडचण आहे त्याचं उत्तर मी शंभर टक्के देण्याचा मी प्रयत्न करेन. त्यामुळं व्हिडिओ आपले कंटिन्यू बघत चला. ओके, धन्यवाद.